Kolhapur शहरात शंभर कोटी रुपये खर्चून प्रमुख सोळा रस्ते नव्यानं तयार होणार आहेत. मात्र या प्रकल्पात मोठा आर्थिक घोटाळा असल्याचा आरोप करत आज शिवसेना ठाकरे गटानं महापालिकेसमोर अभिनव आंदोलन केलं. खडी नेण्याच्या दुचाकी ढकलगाडीला नकली नोटांचा हार घालून आंदोलकांनी या नोटा प्रशासनाला देऊ केल्या. शासनानं महापालिकेतील शंभर कोटी रुपयांच्या रस्ते विकास प्रकल्पातील घोटाळ्याची सीआयडी चौकशी करावी, तसंच या घोटाळ्यातील खरा आका कोण आहे याचा पर्दाफाश करावा अशी मागणी ठाकरे गटानं केली आहे.
सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून राज्य शासनानं Kolhapur महापालिकेला रस्ते विकासासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या निधीतून शहरातील सोळा रस्त्यांचं काम अठरा महिन्यात पूर्ण करायचं होतं. मात्र सोळा महिने उलटले तरी अजूनही एकही रस्ता पूर्ण झालेला नाही. दुसरीकडे मंजूर शंभर कोटी रुपयांपैकी आतापर्यंत महापालिकेला तेवीस कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. पण सुरुवातीपासूनच रस्त्याची कामं वादग्रस्त ठरली आहेत. परजिल्ह्यातील एका वादग्रस्त ठेकेदाराला हे काम देण्यात आलं असून त्याला आज अखेर तेवीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये दिले आहेत. पण सध्या रस्ते विकासाची जी कामं सुरू आहेत त्यांचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. पूर्ण झालेले रस्ते अवघ्या चोवीस तासात पुन्हा खोदले जात आहेत. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना ठाकरे गटानं महापालिकेसमोर अभिनव आंदोलन केलंय. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी डांबर मिश्रित खडी वाहून नेण्याच्या दुचाकी ढकलगाडीला चक्क शंभर रुपयांच्या नकली नोटांचा हार घातला. त्यानंतर महापालिका प्रवेशद्वारावर आल्यावर या नोटा प्रशासनाच्या भ्रष्ट टक्केवारीचा भाग म्हणून देऊ करण्यात आल्या. यावेळी ठाकरे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी शंभर कोटींच्या रस्ते प्रकल्पात मोठा घोटाळा झाला असून शासनानं त्याची सीआयडी चौकशी करावी, तसंच या घोटाळ्यातील खरा आका कोण आहे याचा पर्दाफाश करावा अशी मागणी केली आहे.
कुठे आहेत रस्ते? कुठे गेले रस्ते? सोळा महिने झाले तरी पासष्ट टक्के काम पूर्ण झालं आहे आणि शंभर कोटी देणार असं शासनाने सांगितलं आणि शंभर कोटीपैकी आता जर माहिती घेतली आम्ही फक्त तेवीस कोटी शासनाला प्राप्त आपल्या सा-, महापालिकेला प्राप्त झाले आहेत. निव्वळ फसवणूक, निवडणुकीच्या तोंडावर मताच्या राजकारणासाठी ह्या सरकारने आपल्या आमच्या कोल्हापूरकरांना फसवलं आहे. ह्या सरकारने माफी मागितली पाहिजे. कोण आहे अक्का? कोण आहे कोल्हापुरातले अक्का हे सगळ्यांना माहिती आहे. आणि अक्काला मदत करणारी कोण आहेत? ते इथले अधिकारी, मग चीफ ऑडिटर त्यावेळचे असून दे, तत्कालीन नगर नगराभियंता असून दे, स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी कोल्हापूरचा गळा कापताय तुम्ही, कोल्हापूरचं नुकसान करताय, कोल्हापूरला फसवताय. निव्वळ कोल्हापूरकरांनी फसवणूक केलेली आहे. ह्याची सीआयडी चौकशी झाली पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांनी सीआयडी चौकशी केली पाहिजे.
शंभर खोके एकदम ओके, डांबरानं तोंड काळं करणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो अशा घोषणांनी आज महापालिका परिसर दणाणून गेला. दरम्यान शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी शिवसेनेचं निवेदन स्वीकारलंय. या आंदोलनात विजय देवणे, राजू यादव, विशाल देवकुळे, दीपक गौड, स्मिता सावंत, पूनम फडतरे, दिलीप देसाई, हर्षल पाटील, सतीश पानारी, विवेक काटकर, आदित्य कराडे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.